राजस्थानच्या जैसलमेर येथे सर्वांना हादरून टाकणारी घटना घडलेली आहे. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने सोशल मीडियावर एकच खळबळ उडाली. कारमधून प्रवास करणाऱ्या एक तरुण आणि त्याच्यासोबत असलेली एक न्यूड गर्लने मोठा कांड केलेला आहे. काय झालेलं आहे पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. नग्न अवस्थेत असलेल्या या तरुणीनं बकरी चरायला घेऊन गेलेल्या वृद्धाला भर रस्त्यात थांबवलं. त्यानंतर या तरुणीने त्यांच्यासोबत अश्लील कृत्य केलं. या भयंकर घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. मिळालेल्या माहितीनुसार न्यूड गर्ल कारच्या पुढच्या सीटवर बसलेली असते. याच दरम्यान रस्त्यावर बकऱ्या चरायला गेलेल्या व्यक्तीसमोर ही तरुणी नग्न अवस्थेत अश्लील कृत्य करते. कारमध्ये असलेला तरुण त्या व्यक्तीला तरुणीसोबत अश्लील कृत्य करण्यासाठी सांगतो. त्यानंतर तो व्यक्तीही तरुणीच्या अश्लील कृत्यांना साथ देतो. तरुणी कारच्या बाहेर येऊन त्या व्यक्तीसोबत अश्लील कृत्य करते. हा व्हिडिओ पॉर्न साईटवर गेल्यावर या घटनेचा पर्दाफाश झाला. त्यानंतर कारमधून प्रवास करणाऱ्या तरुण आणि तरुणीसोबत धक्कादायक खुलासे समोर आले आहेत. राजस्थान पोलिसांनी या तरुणीला आणि त्याच्यासोबत असलेल्या तरुणाला अटक केली आहे. पोलीस दोघांनाही नोएडा येथे राजस्थानला घेऊन आले आहेत. त्यानंतर दोघांना अटक करून कोर्टात हजर करण्यात आलं. अटक केलेली तरुणी पेशाने सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. तरुण आणि तरुणी दोघेही दिल्लीत एका फ्लॅटमध्ये राहतात. तरुणीला जास्त पैसे कमवायचे होते, त्यामुळे तिने तिच्या पार्टनरसोबत मिळून अनोळखी व्यक्तींसोबत पॉर्न व्हिडिओ बनवायचं ठरवलं. त्यानंतर या व्हिडिओच्या माध्यमातून पैसे कमवायचे असं तिचा प्लॅन होता. जैसलमेरच्या आधी तरुण आणि तरुणीने सिंगापूर, थायलंडसारख्या ठिकाणी असे व्हिडिओ शूट केलेले आहेत. सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. अनेक लोकांनी या दोघांना चांगली शिक्षा द्यावी असं सुद्धा म्हटलेलं आहे. नग्न अवस्थेत असलेली या तरुणीनं बकरी चरायला घेऊन गेलेल्या वृद्धाला भर रस्त्यात थांबवलं आणि त्यानंतर तरुणीने त्यांच्यासोबत अश्लील कृत्य केलं. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.